लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि हा निकाल भाजपला धक्का देणारा ठरला. महाराष्ट्रात एनडीएला केवळ 17 जागांवरती समाधान मानावं लागलं, तर इंडिया आघाडीला 30 जागा जिंकता आल्या. त्यातही मराठवाड्यातल्या 8 जागांपैकी केवळ एका जागेवर एनडीएला यश आलेलं पाहायला मिळालं आणि ती जागा सुद्धा शिवसेनेची. उर्वरित 8 जागांवरती महाविकास आघाडीनं दणदणीत असं यश मिळवलं. संभाजीनगर सोडलं तर बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव आणि जालना या उर्वरित 7 जागा महाविकास आघाडीनं खेचून आणल्या आणि मराठवाड्याच्या या विजयामागं जरांगे पॅटर्न असल्याची चर्चा सुरू झाली. नेमका हा जरांगे पॅटर्न आहे तरी काय, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात काही महिन्यांपूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच पेटला होता. या आरक्षणासाठीच्या आंदोलनानं सरकारच्या नाकी नऊ आणल्या होत्या. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा राज्यभरात सुरू होता. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी उपोषण केलं, परंतु अपेक्षेप्रमाणे हाताशी काही आलं नाही. मराठ्यांच्या सरसकट ओबीसीमध्ये समावेश करावा किंवा सगळे सोयरे कायदा लागू करावा यासाठी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी केली होती. एकनाथ शिंदेंनी आश्वासन देऊन शब्द पाळला नाही अशी मराठ्यांची भावना आहे. त्यात सत्ताधाऱ्यांकडून मराठा समाजाची दिशाभूल होत असल्याचा आरोपही यावेळी केला गेला. त्यातच बीड येथील दंगलीनंतर राज्य सरकारने या प्रकरणी SIT चौकशी करण्याची घोषणा केली. यात मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेण्यात आलं. त्यातच केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी मनोज जरांगेच्या तोंडातून तुतारीचा वास येतोय अशी भाषा कॅमेऱ्यासमोर वापरली. त्यामुळे मराठा समाजाचा आणखीनच उद्रेक झाला. सोशल मीडियावरती फिरणाऱ्या पोस्टमुळे मराठा विरुद्ध ओबीसी असा काहीसा संघर्ष रंगला. देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेत जरांगेंनी गंभीर आरोप देखील केले. त्यामुळेच मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एक मेसेज मराठा समाजाला दिला. याच मेसेजमुळे मराठवाड्यासह राज्यभरात भाजपची दानादान उडाली. ज्यांना पाडायचंय त्यांना पाडा हा तो मेसेज होता. मराठा समाजाने याचा जसा जसा अर्थ काढायचा तसा काढला आणि त्याचे परिणाम निकालातून दिसून आले. त्यामुळे जरांगेंच्या मेसेजचा योग्य तो अर्थ काढून मराठा समाजाने भाजपला आणि पर्यायाने एनडीएला पराभव करून दाखवला. विशेष असे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 मतदारसंघात सभा झाल्या. त्यातील लातूर, नांदेड, धाराशिव आणि परभणीमधील महायुतीचे उमेदवार पराभूत झाले. भाजपच्या विरोधात प्रचंड रोष यावेळी दिसून आला होता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यानेही निवडणुकीची हवा फिरून टाकली. त्याचा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसला. 5 वर्षांपूर्वी म्हणजेच 2019च्या निवडणुकीत विदर्भ मराठवाड्यातील मतदारांनी महायुतीवर भरभरून प्रेम केलं होतं. त्यावेळी महायुतीला विदर्भात 9 आणि मराठवाड्यामध्ये 7 जागांवरती विजय मिळाला होता. यंदा या दोन्ही विभागात मात्र महायुतीची चांगलीच घसरगुंडी झाली. त्यांनी केवळ 3 जागा जिंकता आल्या. जालना, लातूर आणि नांदेड हे मतदारसंघ काँग्रेसने खेचून घेतले.
आता मराठवाड्यामध्ये बीड पॅटर्न कसा राबवला गेला किंवा त्याचा निकाल कसा आला हे जाणून घेऊयात. सुरुवात करूया बीडपासून, कारण बीडमधल्या लढतीची या राज्यामध्ये भलतीच चर्चा झाली. बीडमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध पवार गटाकडून बजरंग सोनवणे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. मुंडे बहीण भावाने ही निवडणूक प्रतिष्ठेची बनवली होती. बजरंग सोनवणे स्वतः मराठा आरक्षणात सहभागी होते. जरांगे पाटलांच्या जवळचे ते मानले जातात. अशात बीडमध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद झाला. या बिघडलेल्या जातीय समीकरणामुळे तिथे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात चुरशीचा सामना रंगला. यातच बजरंग सोनवणे यांना 6,83,950 तर पंकजा मुंडे यांना 6,77,397 मतं मिळाली. म्हणजे सोनवणेंनी जवळपास 6,553 मतांनी भाजपच्या गड फोडत जायंट किलर ठरले. या मतदारसंघात जरांगे फॅक्टर 100% होता हे स्वतः सोनवणेंनी मान्य केलं. पंकजा मुंडे यांचा पराभव केल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगेंची सदिच्छा भेट देखील घेतली होती. दुसरी महत्वाची लढत होती ती म्हणजे जालन्याची. जालना 1996 पासून भाजपचा गड राहिलाय. केंद्रीय मंत्री राहिलेले रावसाहेब दानवे स्वतः इथून 5 वेळा खासदार राहिलेत आणि सहाव्यांदा ते पुन्हा एकदा या निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. मात्र यंदा त्यांना काँग्रेसच्या कल्याण काळेंनी पराभव चाखायला लावला. दानवेंना 4,97,939 मते मिळाली तर कल्याण काळेंना 6,07,897 मते मिळाली. म्हणजे जवळपास 1,99,058 मतांनी दानवेंचा पराभव झाला. आणि जालन्यामध्ये अर्थात जरांगे फॅक्टर होता, कारण मराठा आरक्षणाची ठिणगी जिथून उडाली ते अंतरवाली सराटी या जालन्यातील आहे. आणि रावसाहेब दानवे आपल्या विधानाने अडचणीत आले होते आणि मराठा समाजाचा रोषाला त्यांना सामोरं जावं लागलं होतं, अशी ही चर्चा होते. इकडे हिंगोलीमध्ये येऊयात. हिंगोलीमध्ये 2019ला शिवसेनेचे खासदार होते हेमंत पाटील, ज्यांनी मराठा आरक्षणासाठी पहिला खासदारकीचा राजीनामा दिला होता. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेनं त्यांना तिकीट नाकारलं आणि बाबूराव कोहळीकर यांना उमेदवारी दिली. पण त्यांच्या विरोधात ठाकरेंनी नागेश पाटील आष्टेकर हा मराठा उमेदवाराला रिंगणामध्ये उतरवलं. या लढतीत बाबूराव कोहळीकर यांना 3,83,933 मते मिळाली तर आष्टेकरांना 4,92,535 मते मिळाली. म्हणजेच इकडेही महायुतीच्या उमेदवाराला 1,08,602 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. नांदेडमध्ये खरी कसोटी होती अशोक चव्हाणांची. काँग्रेसमध्ये जवळपास सगळी महत्वाची पदं भूषवल्यानंतरही त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी प्रतापराव चिखलीकर हे महायुतीचे उमेदवार होते, तर काँग्रेसने वसंत चव्हाण हा मराठा चेहऱ्याला संधी दिली होती. इथेही 59,442 मतांनी वसंत चव्हाणांनी चिखलीकरांना दुसऱ्यांदा खासदार होण्याचा मार्ग कापला. या ठिकाणी अशोक चव्हाणांबद्दलची नाराजी आणि जरांगे फॅक्टर दोन्ही समीकरणं जुळून आली होती. आता जाऊयात लातूरमध्ये. लातूर हा काँग्रेसचा गड, मात्र 2004 आणि 2014ला मोदी लाटेमध्ये भाजपनं इथे सत्ता मिळवली. सुधाकर शृंगारे यांना भाजपनं पुन्हा एकदा संधी दिली. 2019ला सुधाकर शृंगारे हे खासदार म्हणून इथे निवडून आले होते, जे भाजपचे उमेदवार होते आणि भाजपनं 2024 त्यांना पुन्हा एकदा संधी दिली होती. यात कळगेंना 6,09,021 तर शृंगारे यांना 5,47,140 मतं मिळाली. या मतदारसंघामध्ये जरांगेचा फॅक्टरचा परिणाम दिसून आल्याचं बोललं जातं. परभणीतून संजय जाधव आणि धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर हे दोघे विद्यमान खासदार आहेत. दोघांवर मोदी लाटेमध्ये निवडून आल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र यंदाच्या निवडणुकीत विरोधी उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं त्यांनी पराभव चाखायला लावला.
आता हे सगळे झाले महाविकास आघाडीचे उमेदवार. मात्र संभाजीनगरमध्ये जरांगेचा फॅक्टरचा फायदा झाला महायुतीच्या उमेदवाराला. छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे इम्तियाज जलील हे विद्यमान खासदार होते, परंतु मराठा फॅक्टर महत्वाचा ठरला आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे विजयी झाले. संदीपान भुमरे यांनी जरांगेंची मनधरणी करत त्यांचा मान राखल्यानं त्यांना मराठा समाजानं साथ दिली, त्यामुळे खैरेंचा पराभव झाला. एकूणच भाजपच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यात महाविकास आघाडीला आणि जरांगे फॅक्टरचा फायदा झाला एवढं मात्र नक्की. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं? जरांगे फॅक्टर मराठवाड्यामध्ये कशा प्रकारे यशस्वी झाला याबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.